नमस्कार, Rani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फणसाचा शिरा. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे 1 वाटी रवा, अर्धी वाटी तूप, 1 वाटी साखर, 1 वाटी फणसाचे गरे आहेत, यातले बिया मी काढून घेतलेले आहेत, 1 वाटी दूध, अर्धी वाटी पाणी, 1 चमचा विलायची पावडर, हे ड्राय फ्रूट्स आहेत आणि चिमूटभर मीठ आणि खाण्याचा पिवळा रंग. तर आता आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी ही कढई मी गरम करायला ठेवली होती, त्यात मी हे तूप टाकून घेते. हे बघा, मी 1 चमचाच्या आसपास तूप आहे ना तसंच ठेवलेलं आहे, बाकीचं सगळं तूप मी घेतलेलं आहे. आता आपलं हे तूप गरम झालंय, त्यात मी हा रवा टाकून घेते. हा रवा आपल्याला मंद आचेवरती चांगला भाजून घ्यायचा आहे. आता हा रवा आपला एकीकडे भाजतोय, तोपर्यंत आपण हे फणसाचे आहेत ना, अर्ध्या फणसाचे आपल्याला बारीक छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि अर्धा फणस आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. हे बघा, हा असा फणस एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. आता मी 1 वाटी फणस घेतला होता, त्यातला मी अर्धी वाटी फणस कापून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. बघा, रवा आता आपला थोडासा भाजून झालेला आहे. आता मी यात हे कापलेला फणस टाकून घेते. हा फणस जरा भाजून घेतला ना तर चांगला मऊ होईल. हे पहा, हा फणस मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, पाणी घालून वाटलेलं आहे मी हे. हे बघा, आपला रवा आणि फणस आता चांगलं भाजलेलं आहे. आता मी यात टाकते हे ड्रायफ्रुट्स. ड्रायफ्रुट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. कापून घ्यायचे आणि ह्या रवा आणि फणसासोबत थोडा वेळ भाजून घ्यायचे. आता आपला रवा चांगला भाजून झालेला आहे. आता मी ना हे 1 वाटी दूध ह्या रव्यात टाकून घेते.
रवा करताना आपण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एक वाटी जर मी रवा घेतला तर त्याला 2 वाटी दूध घ्यायचंय. दुधाऐवजी पाणी घेतलं किंवा एक वाटी आणि दूध आणि एक वाटी पाणी घेतलं तरी चालतं. आता मी एक वाटी दूध घातलेलं आहे आणि हा जो फणस आपण मिक्सरला फिरवून घेतला होता त्यात पण थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला याच्यानंतर जर गरज लागली तरच आपण पाणी किंवा दूध घालणार आहोत. आता मी हा वाटलेला फणसाचा गर यात घालतेय. हे बघा, शिऱ्याला मी एक वाटी दूध आणि ते वाटलेल्या फणसाचा गर घातला होता, तर आता पाण्याची गरज वाटत नाहीये, कारण आपण यात साखर घालणार आहोत, तर त्या साखरेला पण पाणी सुटेल, म्हणून मी पाणी नाही घालत आहे. आता मी ही एक वाटी साखर यात घालून घेते. आपण जेव्हा फळांचा शिरा करतो ना त्यावेळेला साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी चालतं. आता हा फणस आंबट नसतो फार सहसा, त्यामुळे गरज नाही. पण ज्या वेळेला पायनॅपल शिरा किंवा आंब्याचा शिरा असे वेगवेगळ्या फळांचे शिरा केला जातो ना त्यावेळेला साखरेचं प्रमाण जास्त ठेवायचे, कारण फळं आंबट असल्यामुळे मग शिरा गोड लागत नाही. हे बघा, शिऱ्यात आता मी फक्त एक चिमूट मीठ टाकणार आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थात आहे ना एक चिमूटभर मीठ टाकलं ना तर मीठ त्या गोडाचं चव एकदम मस्त लागते. आता मी हा रंग टाकणार आहे शिऱ्यात थोडासा, तो ऑप्शनल आहे, तुम्हाला गरज वाटली तरच टाका, अन्यथा नाही टाकला तरीही चालेल. हे बघा, आता हा मी थोडासा कलर त्यात टाकून घेते. आता मी यात ही वेलची पावडर टाकतेय. आता मी ह्या शिऱ्यावरती एक झाकण ठेवणार आहे 2 मिनिटासाठी, एक चांगली वाफ येऊन द्यायची आहे. बघा, आता ह्या शिऱ्याला चांगली वाफ आलेली आहे. आता मी हे जे आपण थोडंसं तूप ठेवलं होतं ते तूप याच्यावरनं घालून घेतेय.
तर हा आपला फणसाचा शिरा तयार झालेला आहे. हे बघा, आपण यात कापून फणस घातलं होतं ना, ते पण त्यात दिसतंय आणि खाताना त्याची चव पण एकदम छान लागते. म्हणून त्यासाठी मी ते अर्ध फणस कापून घातलं होतं आणि फ्लेवरसाठी अर्ध फणस मिक्सरमध्ये फिरवून घातलं होतं.